आज मी शिल्पीला सरप्राईज देणार आहे. मोबाईलचा वापर कॅन्सल. तिच्या घरी केबलचे बिल म्हणून आणायला जाऊया आणि हळूच तिच्या वहीमध्ये जाऊन ग्रीटिंग कार्ड ठेवूया. अभ्यास करताना बघते बरोबर.
अरे पण ते तुझं झालं, माझं काय?
सचा, आता रडायचं नाही, आता लढायचं. हीच संधी आहे चौदा तारखेची. अरे तुझ्यासारख्या सुकलेल्या मोगऱ्यांना सुद्धा निवडून फुलायचा हाच दिवस असतो.
पहिलीपासनं आज बारावीपर्यंत असं कधीच घडलं नव्हतं आणि घडलं ते एकदम तीन तीन ग्रीटिंग.
तरी मला डाऊट होताच. आता त्याला दाखवते या शिल्पीचा इंगा.
माशाल्लाह.
मार्वलस.
मस्तचा कडक. बाबल्या, विचार बदलू का रे?